खून प्रकरणातील आरोपीला जन्मठेपेची शिक्षा. कोल्हापूर येथील प्राध्यापक डॉक्टर कृष्णा किरवले यांचा 3/3/2017 रोजी खून झाला होता. या प्रकरणातील आरोपीला जिल्हा व सत्र न्यायाधीश SP गोंधळेंसो यांनी प्रीतम गणपती पाटील, वय वर्ष 42, राहणार म्हाडा कॉलनी, SSC बोर्डच्या मागे, कोल्हापूर याला जन्मठेपेच्या शिक्षेसह 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. अधिक माहिती अशी की यातील मयत आणि आरोपी शेजारी शेजारी राहत असून आरोपींनी मयताचा बंगला खरेदीचा व्यवहार 2017 साली झाला होता. त्यांच्यात 3/3/2017 रोजी संस्कारपत्राची नोंदणी झाली होती. त्याचवेळेस त्यांच्यात आर्थिक कारणामुळे वाद झाल्याने आणि संस्कारपत्राची मूळ प्रत न दिल्याने आरोपी प्रीतम याने 3/3/2017 रोजी मयताच्या बंगल्यात दुपारी 4:30च्या सुमारास डॉक्टर कृष्णा किरवले यांच्या कपाळावर, मानेवर, गळ्यावर आणि डोक्यात कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता. याची फिर्याद विजयसिंह मोहनसिंह राजपूत, राहणार म्हाडा कॉलनी, SSC बोर्डच्या मागे यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी प्रीतम गणपती पाटील आणि मंगल गणपती पाटील मयत यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. सदरचा खटला जिल्हा सत्र न्यायाधीश SP गोंधळेसो यांच्या कोर्टात चालू सरकारी वकील SS Tambekar यांनी 17 साक्षीदार तपासून या साक्षीदारांनी दिलेल्या साक्षी व कोर्टापुढे सादर केलेला सबळ पुरावा आणि सरकारी वकील यांनी केलेला जोरदार युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य मानून जिल्हा सत्र न्यायाधीश SP गोंधळेसो यांनी आरोपी प्रीतम गणपती पाटील याला जन्मठेपेची शिक्षेसह 20,000च्या दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. यातील दुसरा आरोपी मंगल गणपती पाटील या मयत झाल्या आहेत. या गुन्ह्याचा तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमृत देशमुख, तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी भरतकुमार राणे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत अमृतकर यांनी केला होता. या कामी सरकारी वकील ॲडव्होकेट SS Tambekar यांना कोर्ट पैरवी अशोक शिंगे, महिला फौजदार नाझीन देसाई आणि ॲडव्होकेट रक्षलेखा निकम यांनी मदत केली.